लोकांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, कारण लोकांचं तोंड त्यांचं देवानं त्यांना दिलेलं असतं, त्यांना आपण काय बोलू शकत नाही, त्यांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. पण आपल्या अंगात जी धमक आहे ती आपण दाखवू शकतो जगाला. त्यामुळं जगाचा विचार करणं सोडून द्या आणि स्वतःच्या मनाला विचारा, मला काय करायचं आहे आणि मला काय चांगलं वाटते. चार लोक नावं ठेवतील किंवा चार लोक काय म्हणतील ह्या विचारानं जर तुम्ही काय करायचं थांबत असला तर मित्रांनो हे व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, वेळ न घालता सुरुवात करा आजच्या नवीन व्हिडिओला, कारण मला लई जणांचे मेसेज आल्यात की मी हे करायला पण माझ्या घराचं बॅकग्राऊंड व्यवस्थित नाही, हे नाही ते नाही, असले बरेच प्रश्न आलेले निगेटिव्ह, आणि त्यासाठीच व्हिडिओ बनवले भावानो. चला तर भावानो सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो तुम्हाला पण असं सांगणारे चार लोक असतील की तू हे केलास तर चार लोक काय म्हणतील, ते केलास तर चार लोक काय म्हणतील, अशी जर चार लोक असं चार लोकांचं जर कारण देणारा कोण जर व्यक्ती तुमच्या आयुष्यात असला तर पहिला त्याच्यापासून तुम्ही लांब जावा. कारण चार लोक नावं ठेवणारे आपलं घर चालवायला येत नाहीत, चार लोक नावं ठेवणारे आपल्याला विचारायला येत नाहीत, काय खायला आहेस, काय करायला आहेस, कसं राहायला आहेस, कुठं राहायला आहेस, तुझं काय चाललंय आयुष्यात, तुला कशाची गरज आहे, काय कोण विचारा येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट राहिली महत्त्वाची, मला परवा मी एवढे व्हिडिओ करून पण आणि मला काल मेसेज आलं होतं की आमच्या माझं बॅकग्राऊंड चांगलं आहे, मला काहीतरी एखादी हे चालू करायचं आहे आणि मला बॅकग्राऊंड चांगलं नाही, हे बघ भावा, हे मागं बघ, हे बघ. आणि जवळजवळ आपल्यालाच पन्नास हजार लोक फॉलो करतात इंस्टाग्रामला, वीस हजार यूट्यूबला आणि चौदा हजार फेसबुकला. त्यामुळं बॅकग्राऊंड मॅटर करत नाही. तुम्हाला जे चालू करायचं आहे ते करायचंच. ते लोक चार लोक काय म्हणतील ह्या लोक हे विचार डोक्यात घ्यायचा नाही, कारण ती चार लोक नावं ठेवायची बसलेली असतात, त्यांना काही कामं नसतात. आणि तुमच्या आयुष्यात जर असं कोण म्हणत असला तुम्हाला की हे करू नको, असं केलास तर चार लोक काय म्हणतील, चार लोक असं म्हणतील, चार लोक ह्या करतील त्या करतील, हे जर कोण सांगत असला तर पहिला तिथनं लांब जायचं. आणि तुम्हाला जे चालू करायचं आहे की नाही करायचं, बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड काही सुद्धा मॅटर करत नाही, कसली पण गोष्ट असू दे, काय पण असू दे मित्रांनो, तुम्हाला जे चालू करायचं आहे की नाही ते करायचंच, मागं पुढं बघायचं नाही. आणि जर लोकांचा विचार करत बसला तर तुम्हाला मग जे करायचं आहे ते सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जायचं. कारण जर लोकांचा विचार करत बसला तर आयुष्यात एकही गोष्ट चांगली होणार नाही आणि तुम्हाला जे करायचं आहे ते तुम्ही कधीच करू शकणार नाही, लक्षात घ्या भावानो. कारण मला जवळजवळ पंधरा ते वीस काल मेसेज आले असं असं आहे, आणि एकच मुद्दा होता की एकाचं बॅकग्राऊंड चांगलं नव्हतं, एकाचा मोबाईल चांगला नव्हता, किंवा कारणं होती क्षुल्लक कारणं. आणि तो म्हणत होता मी असं केलं की मला हसायला येते, मला व्हिडिओ चालू केले की बोलायला येत नाही, बोलताना कसं तर होते. असल्या गोष्टींचा विचार जर केला तर तुम्ही काही करू शकणार नाही भावानो आणि माझ्या बहिणीनो. जे तुम्हाला करायचं आहे ते फक्त तुम्हालाच करायचं आहे, लोक तुमचं घर चालवायला येत नाहीत भावानो. त्यामुळे लोकांना काय वाटतं हे विचार करण्यापेक्षा स्वतःला काय चांगलं वाटते आणि स्वतः तुम्ही काय करू शकताय हे ओळखायला शिका. चांगलं झालं तरी लोक नावच ठेवतात आणि वाईट झालं तरी लोक नावच ठेवतात. त्यामुळं ज्या बॅकग्राऊंड बिकग्राऊंड काहीसुद्धा मॅटर करत नाही मित्रांनो या गोष्टीत. आपण आपल्याला जी गोष्ट करायची आहे ती गोष्ट आपण करायचीच आहे. कारण कसं आहे माहिती आहे काय, लोकांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही, कारण लोकांचं तोंड त्यांचं देवानं त्यांना दिलेलं असतं, त्यांना आपण काय बोलू शकत नाही, त्यांच्या तोंडाला आपण हात लावू शकत नाही. पण आपल्या अंगात जी धमक आहे ती आपण दाखवू शकतो जगाला. त्यामुळं जगाचा विचार करणं सोडून द्या आणि स्वतःच्या मनाला विचारा, मला काय करायचं आहे आणि मला काय चांगलं वाटते. आईवडिलांचा निर्णय घ्या, त्यांना काय चांगलं वाटते आणि काय नाही. लोकांचा विचार करायचा नाही, कारण मी जर लोकांचा विचार केला असता तर मी इथंपर्यंत पोचलो नसतो. आपल्याला आज जवळजवळ सगळी मिळून सत्तर ते ऐंशी हजार लोक आपल्याला फॉलो करतात. का करतात? मी जर बॅकग्राऊंडचा विचार असाच केला असला केला असता, मी लोकांचं जर जर सुरुवातीला मी चॅनल चालू केलं त्यावेळेला लोक मला नावं ठेवते, ते जर विचार केला असता तर आज मी इथंपर्यंत पोहोचलो नसतो. आणि मला इथनं पुढं पण जायचं आहे आणि मी करणार. किती पण लोक जर नावं ठेवली, काही जरी बोलली, मला त्या गोष्टीचा काही फरक पडत नाही. कारण मला ज्या ध्येयावर जायचं आहे की नाही ते ध्येय मला गाठायचं आहे आणि ते मी व्हिडिओ म्हणजे ते ध्येय मी गाठणारच. मला लोक भले कितीही काही नावं ठेवून देत, कारण मी नवीन चालू केलं त्यावेळेला बऱ्याच लोकांनी मला नावं ठेवलीत, असं करतोस तसं करतोस, बायकांच्या काम करतोस, एक्स वाय झेड, काय नाही, आपल्याला काही फरक पडला नाही. माझ्या डोक्यात एकच ध्येय होतं, मला इथं जायचं आहे आणि मला हे करायचं आहे आणि मी ते करणारच. आणि म्हणूनच भावांनो मी आज इथंपर्यंत आहे. जवळजवळ इंस्टाग्रामला आपल्याला पन्नास हजार लोक फॉलो करतात, यूट्यूबला वीस हजार लोक. आणि त्या लोकांना कधी पण जाऊन तुम्ही मेसेज करून विचारला मी काय आहे, तर लोक तुम्हाला सांगतील आपण काय आहे, मी काय होतो हे मला जगाला दाखवायचं होतं. आज मला चांगलं म्हणतात, मला पण वाईट म्हणत होती ज्यावेळेला मी नवीन नवीन चालू केलेलं, ज्यावेळेला मी नवीन नवीन व्हिडिओ टाकायला सुरुवात केलेली, मला पण नावं ठेवली होती. आणि तीच लोकं आज माझ्यापाशी फोटो काढायला येतात आपल्यापाशी. पण कसं असते, वाईट वेळेत कोण सोबत नसते मित्रांनो. त्यामुळे वाईट वेळेतनं चांगली वेळ आपल्याला कशी आणता येईल ह्या गोष्टींचा विचार करा. चार लोक नावं ठेवतात हे विचार जर तुम्ही केला तर तुम्ही आयुष्यातून तुम्ही काही करू शकणार नाही, कारण ते चार लोक तुमच्या चांगल्या होणाऱ्या येणाऱ्या वेळेची पण वाट लावून टाकणार आहेत भाऊ. म्हणून सांगतोय, नको त्या गोष्टींचा विचार करण्यापेक्षा मित्रांनो एकच गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला जे करायचं आहे ते करायचं आहे. माझं बॅकग्राऊंड असं आहे, माझं बॅकग्राऊंड तसं आहे, आमच्या घरात हे नाही, माझ्याकडे मोबाईल नाही, माझ्याकडे नेट नाही. आज माझी परिस्थिती मित्रांनो अशी आहे, अजून सांगतोय, माझं यूट्यूबचं पेमेंट येत नाही, इन्स्टाचं येत नाही, फेसबुकचं येत नाही, काय नाही. तरी पण मला एक गोष्ट सांगतो मी, माझा मोबाईलचा परवा डिस्प्ले केला होता, तुम्ही परवाचा व्हिडिओ बघितला असेल तुम्हाला माहितीच आहे. मी मित्राचा मोबाईल घेते आणि दोन तीन दिवस व्हिडिओ केलं, पण मी केलं का तर बाबा आपल्याला एक कंटिन्युटी ठेवायची आहे, मॉनिटायझिंग आपल्याला हरवून द्यायचं नाही. माझी एक मनात जिद्द होती, त्याला बोलवून घेतला, मी सगळं केलं. माझ्या मोबाईलचा अर्धा डिस्प्ले गेलेला असताना सुद्धा मी व्हिडिओ करायचं बंद केलं नाहीत, मी माझी जिद्द सोडली नाही. माझा मोबाईल रिपेअर करून आणूस तर माझ्या मित्राच्या मोबाईलवर मी व्हिडिओ केला आणि तुम्हाला दाखवलं पण ते, पण जिद्द सोडली नाही मी. आणि मला काहीतरी करून दाखवायचं आहे आणि मी करून दाखवणारच, ती जिद्द होती म्हणूनच मी कंटिन्युटी ठेवतोय आणि करतोय. बॅकग्राऊंडचा विचार करत नाही, चार लोकांचा विचार करत नाही. अजिबात तुम्हाला आयुष्यात सांगतो मित्रांनो, चार लोक जी असतात ती लई बाद लावडी असतात, त्यांचा अजिबात डोक्यात विचार येत नाही. कारण जेवढं त्यांचा विचार करशील तेवढे तुमच्या आयुष्याची वाट लागली म्हणून समजायचं. आणि आयुष्याची वाट जर लावून घ्यायची नसली तर चार लोकांचा विचार डोक्यातनं काढून टाका. मी अजून सांगालोय, जे तुम्हाला करायचं आहे ती गोष्ट करायचीच आहे आपल्याला. बाकी घंटा फरक पडत नाही दुनियेला. तुम्ही काय करायलाय, कसं जगालाय, काय खायलाय, कुठं राहायलाय, तुमच्या संग कोण आहे, कसं आहे, तुम्ही तुमचं काय चाललंय, तुमच्याकडे पैसे आहेत का नाही, तुमचं घर चाललंय नाही, तुम्हाला काय फरक पडत नाही. फक्त तुमचं वाईट झालेलं असलं तर लोकांना चांगलं वाटतं, चांगलं झालेलं असलं तरी पण लोक काय म्हणतात, एकच तोंडात असते लोकांच्या, काहीतरी करून पैसे, दोन नंबर करून पैसे मिळवला असेल. म्हणून सांगतोय, नको त्या गोष्टींच्याकडे लक्ष देत बसण्यापेक्षा स्वतःच्या मनावर मनाला सांगा, मनाला विचारा काय चांगलं वाटते आणि त्या गोष्टीवर लक्ष ठेवून असं काहीतरी करून दाखवा. लोकांनी, चार लोकांनी आपलं चांगलं नाव काढली पाहिजे. जी चार लोक नावं ठेवणारे असतात त्यांना पहिला हाणली पाहिजे. चार ती चार लोक जे असतात की नाही, म्हणतात की नाही हे असं करू नको, असं केलं तर आपल्या खानदाराचं नाव खराब होईल, आपल्या खानदाराला असं कोण करते काय, त्यांनाच पहिला साल्टी काढली पाहिजे. अरे तुम्ही चार लोकांनी तर सगळ्यांची वाट लावली पोरांनो. मी सांगावले अजून तुम्हाला भावांनो, लक्षात घ्या गोष्ट, विचार करण्याची गोष्ट आहे ही. खरं सांगावले, आजपर्यंत जेवढं वाईट झाले तेवढं फक्त लोकांचा विचार करूनच झाले. स्वतःचा विचार करून बघा, कधीसुद्धा वाईट होणार नाही. स्वतःचा विचार करून ज्या गोष्टी करशील त्या गोष्टी चांगल्याच होणार भावांनो. म्हणून सांगतोय, अजून सांगावले, एवढं जीव फाडून मागल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं, बॅकग्राऊंडचा विचार करू नका, लोक काय म्हणतील या गोष्टींचा विचार करू नका, कारण लोकांचा विचार केला तर आयुष्यात तुम्ही कुठेही जाणार नाही भावांनो. फक्त तुम्हाला सांगायसाठी आम्ही व्हिडिओ बनवतोय आणि तुम्हाला हे पण दाखवायचं होतं की आपलं बॅकग्राऊंड कसं आहे आणि बॅकग्राऊंड काही मॅटर करत नाही व्हिडिओ करायला, एवढंच सांगायचं होतं मित्रांनो. काळजी घ्या आणि जर का तुमचे काही प्रश्न असतील तर कधी पण आपल्याला बिनधास्त विचारा, इंस्टाग्रामला डी एम करा, तुमच्या याच्यावर आपण व्हिडिओ बनवूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.